खरीप हंगामात परतीच्या पावसानं नुकसानग्रस्त बळीराजाला मदतीची अपेक्षा. बागलाण तालुक्यात ऑक्टोबर महिन्यात परतीच्या मुसळधार पावसानं थैमान घालत हजारो एकरातील खरीप हंगामातील मका, सोयाबीन, कांदा, कांदा रोपे यांचं नुकसान केलं होतं. सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील उभी पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा आर्थिक फटका सहन करावा लागला होता. सततच्या मुसळधार पावसामुळे शेतपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या रुद्र अवतारानं हिरावून घेतला होता. परतीच्या पावसानं शेतातील कापणी झालेला मका कापणी होऊन पावसामुळे शेतातच असलेली बाजरी, मका पिके संपूर्णपणे पाण्याखाली गेली होती. सततच्या पावसामुळे कापणी होऊन शेतात असलेल्या पिकांना कोंब फुटून येणाऱ्या सरासरी उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट निर्माण झाली होती. शासन स्तरावरून नुकसानग्रस्त क्षेत्रातील पिकांची पाहणी करून पंचनामाचा सोपस्कार पूर्ण करण्यात आला होता. पण अद्यापर्यंत शेतकरी वर्गाला एक रुपयाचीही मदत मिळाली नसल्यानं पंचनामाचा सोपस्कार कागदावरच तर नाही ना, असा सवाल बळीराजांकडून उपस्थित केला जातोय. सर्वात जास्त नुकसान उन्हाळी कांदा बियाणाचं झालं होतं. तालुक्यातील आठ महसूल मंडळाच्या गावातील हजारो एकर क्षेत्रातील शेत पिकाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज होता. सततच्या पावसानं शेतातील काढणीला आलेल्या शेतमालाची डोळ्यादेखत राख रांगोळी होताना पाहावयाचं दुर्घा दुर्भाग्य बळीराजाच्या नशिबी आलं होतं. या पावसानं जगाचा पोशिंदा म्हटला जाणारा बळीराजा परतीच्या पावसानं हतबल झाला होता. याची दखल घेत नुकसानग्रस्त क्षेत्रातील पिकाची पाहणी व पंचनामा करण्याचे आदेश महसूल विभाग, कृषी विभाग, ग्रामविकास विभागानं काढत संबंधित विभागातील कर्मचारी वर्गाची नेमणूक गावानुसार करत प्रत्यक्षपणे बांधावर जात पंचनामाचा सोपस्कार पूर्ण करण्यात आला होता. परतीच्या पावसानं येणाऱ्या सरासरी उत्पादनात घट निर्माण झाल्यानं बळीराजाचं आर्थिक गणित बिघडलं होतं. यामुळे आनंदाचा, चैतन्याचा समजला जाणारा दीपावली सण शेतीमालाच्या नुकसानीमुळे अंधारात गेला होता. पंचनामे झाले. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून स्थानिक लोकप्रतिनिधींनी बळीराजाच्या बांधावर जात शेतकरी वर्गाला दिलासा देण्याचं काम केलं होतं. पण नुकसान होऊन अनेक महिन्यांचा कालावधी लोटला असताना अद्याप एक रुपयाचीही मदत शेतकऱ्याच्या खात्यावर आली नाही. अनेक शेतकरी वर्गानं नुकसानीची माहिती पीक विमा कंपनीला कळवली असताना शासनाबरोबरच पीक विमा कंपनीनंही हात वर करत अद्याप मदत दिली नसल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. हा खरीप हाताचा गेल्यानं या भागातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. त्याला दिलासा देण्यासाठी शासनानं पीक विमा कंपनीचा नुकसानग्रस्त क्षेत्रातील पिकांचा पीक विमा रक्कम अदा करण्याच्या सूचना देत शासनाकडून ही आर्थिक मदत त्वरित वितरित करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.
ऑक्टोबर महिन्यामध्ये जो परतीचा पाऊस आला, त्या मक्या पिकाचं फार नुकसान झालं, नामोनस्त झालं आमचं पीक. तिथं पंचनामा झाला, त्याचंही नुकसान भरपाई आम्हाला मिळाली नाही आणि आताही शेतकऱ्यांकडे काही नाही. पण पीक विमा आणि नुकसान भरपाई शासनाने तात्काळ द्यावी शेतकऱ्यांना.